सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा पोलिसांनी जिल्ह्यातील पत्रकारांना दिलेल्या नोटिसांचा पत्रकारांनी कडक शब्दात निषेध व्यक्त करत या अन्यायकारक नोटिसा त्वरित रद्द कराव्या या मागणीचे निवेदन अतिरिक्त पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांना दिले. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते आणि त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी थेट पत्रकारांनाच व्यक्तिगतरित्या नोटिसा पाठवून 24 तासाच्या आत जबाब नोंदवा, अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल अशा नोटिसा दिल्या. या घटनेचे वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून त्यांना नोटिसा देणे पत्रकारांची मुस्कटदाबी असून या प्रकरणी पत्रकारांनी रोष व्यक्त करत या नोटिसा त्वरित रद्द करण्याची मागणी केली. यावेळी शहरातील आणि जिल्ह्यातील वृत्तवाहिनी, प्रिंट मीडियाचे अनेक पत्रकार हजर होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.